महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचा इयत्ता बारावीचा निकाल जाहीर झाला आहे. इयत्ता बारावीत शंभर टक्के गुण मिळवणारी महाराष्ट्रातील एकमेव विद्यार्थिनी छत्रपती संभाजीनगर विभागातील आहे. तिला एकूण पाचशे ब्याऐंशी गुण मिळाले असून अठरा क्रीडा गुण मिळाले आहेत. त्यामुळे ही विद्यार्थिनी शंभर टक्के गुण मिळवून उत्तीर्ण झाली आहे. Tanisha Sagar Boramanikar असे तिचे नाव आहे. Tanisha ही नॅशनल गेम खेळलेली बुद्धिबळपटू आहे. राज्य मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी मंगळवारी सकाळी अकरा वाजता बारावीचा निकाल जाहीर केला. त्यात राज्यात एकमेव विद्यार्थिनी शंभर टक्के गुण मिळवून उत्तीर्ण झाले असल्याचे त्यांनी सांगितले. Tanisha ही छत्रपती संभाजीनगर येथील देवगिरी कॉलेजची विद्यार्थिनी आहे. तिला Organisation of Commerce and Management, Pali व अर्थशास्त्र विषयात शंभरपैकी शंभर गुण मिळाले आहेत, तर इंग्रजी विषयात एकोणनव्वद गुण व बुक किपिंग अँड अकाउंटन्सी विषयात पंच्याण्णव गुण तर सेक्रेटरियल प्रॅक्टिस या विषयात अठ्ठ्याण्णव गुण मिळाले आहेत. Tanisha ही बुद्धिबळ खेळाडू असून तिने आठ वर्षाखालील स्पर्धेत भारताचे प्रतिनिधित्व केले होते. तसेच ओपन नॅशनल आणि राज्यस्तरीय स्पर्धेत सहभाग घेतला होता. बुद्धिबळाच्या खेळात कामगिरी करणाऱ्या तनिषाने बारावीच्या परीक्षेतही चमकदार कामगिरी दाखविली आहे. राज्य मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी या विद्यार्थिनीचे कौतुक केले असून तिने केवळ अभ्यासातच नाही तर क्रीडा क्षेत्रातही कामगिरी केली आहे. अशा सर्व क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या विद्यार्थिनीचा बोर्डातर्फे सत्कार केला जाणार असल्याचेही त्यांनी सांगितले. तनिषाच्या आई रेणुका बोरामणीकर म्हणाल्या, तनिषाला अकरावीत असताना नॅशनल गेम्स खेळाली, त्यावेळी तिला अभ्यासाला वेळ मिळाला नाही. तसेच बारावीत असतानाही तिला विविध स्पर्धांमध्ये सहभागी व्हावे लागले. त्यामुळे अभ्यासासाठी तिला केवळ एक महिन्याचा कालावधी मिळाला. त्यातही तिने खूप चांगली कामगिरी केली. आम्हा सर्वांसाठी हा आश्चर्याचा धक्का होता. सध्या Tanisha ही सी ए परीक्षेचा अभ्यास करत आहे. तिला सी ए व्हायचे आहे. तसेच ती बुद्धिबळ खेळ सुरू ठेवणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.